नमस्कार, मी बाळा राणे. आज कुडाळ येथून, आज आहे तारीख नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि मला आज बरोबर अकरा वाजून सत्तावीस मिनिटांनी कुडाळ पोलीस स्टेशनमधून माने पोलीस यांचा मला फोन आला. राणे कुठे आहात? मी म्हटलं कुडाळमध्ये. तुमची माहिती पाहिजे होती. तर जास्त काही त्यांनी सांगितलं नाही, पण मला माहिती आहे काय होणार, कोण काय करणार, कोण कोण काय करताय ते सगळं मला बघायचं आहे. तर माझ्या माहितीची गरज कुडाळ पोलिसांना लागेल, ओरोस पोलिसांना लागेल, सिंधुदुर्ग पोलिसांना लागेल, मालवण पोलिसांना लागत असेल तर सगळ्यांना आताच सांगून टाकतो, माझ्या विरोधात जे जे तक्रारी देत आहेत त्यांच्या सगळ्यांच्या घ्या. अर्थात घेऊ नका म्हटलात तर ते तुम्ही घेणार नाही असं नाही, ते घेणारच. तर प्रत्येक वेळी उगाच कशाला प्रत्येक पोलिसाचा वेळ जावा, म्हणून मी माझी माहिती सांगतोय. माझं संपूर्ण नाव बाबाजी सुभाष राणे, लिहून घ्या. मला म्हणतात बाळा राणे. मी कुडाळ पानबाजार येथे राहतो, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग, राज्य महाराष्ट्र, देश भारत. ओके. आता बऱ्याच जणांच्या तक्रारी येतील, मी सोशल मीडियावर त्यांची बदनामी करतोय, सगळ्यांच्या घ्या. मी कुडाळ म तालुक्यातील अनाव वेशीवाडी येथील रवि राणे कुटुंबातील एक आहे सदस्य. माझ्या विरोधात कोणी कोणी काय षडयंत्र केली आहे त्याच्या विरोधात मी यापूर्वीच उपोषणाच्या माध्यमातून आवाज उठवला आहे, पण अजूनही कुठच्याही पोलीस स्टेशनला मी कोणाच्याही विरोधात लेखी तक्रार दिली नाही. पण आता कोण कोण देत आहेत ते मला बघायचे आहेत. मी तर म्हणतो <laughs> आता खरंच सुरुवात झाली आहे. आणि काही जण मला म्हणतायत, राणे हे तुमचं घरगुती आहे, बरोबर दिसत नाही बाहेर. ज्यांनी मला मेसेज केला त्यांना मी सांगितलं हा घरगुती विषय नाही आहे, सामाजिक आहे. कसा आहे सामाजिक ते पुढे पुढे मी सांगत राहीन. आता सगळे मी व्हिडिओ थांबवतोय म्हाळवस येईपर्यंत, म्हणजे पितरवसच्या नंतर मला काय करायचं होतं तर कालच पुन्हा विषय सांगतो की आमच्याच घरातली कोण आहे, विजया विश्वनाथ राणे, पुन्हा नाव घेतो, म्हणजे हे फुटेज पुन्हा अजून वापरा माझ्यावर केस वगैरे टाकायला. तिने मला सांगितलं की सी सी कॅमेरे तू लावायचे नाहीस, घरातल्यांना तू सांगत नाहीस, हे सामायिक घर आहे. ओके, मी सी सी टी व्ही लावल्यानंतर तुला कळलं का की आजी काय तू कोण लागतीस ती. मी तर तुला म्हणतो राणे कुटुंबातली तू मंथरा आहेस आणि तू अनेक काही काही तयार करतेस लोकांचे कान फुकून.
असं आकंड तांडव करून आणि माझ्यावर गुन्हे दाखल करून मी थोपणारा नाही आहे. माझं वय अठ्ठेचाळीस आहे, मस्तपैकी जगलोय, ताठ मानेने जगलोय, स्वाभिमानाने जगलोय. मला कशाची पर्वा नाही. कोणी मला ठोकेल, माझी मान कापेल, मला उडवून देईल, माझ्यावर गुन्हे दाखल करेल, मला जेल गजाआड टाकेल, मला काही फरक नाही. पण पर्दाफाश केल्याशिवाय मी राहणार नाही. कारण जेलमध्ये गेलो, जेलमध्ये जरी आम्हाला पोलिसांनी टाकलं, मग ते कुडाळ टाकतात, कोणाला ह्याचं श्रेय मिळते बघू दे, पण तिथे मी जज साहेबांना एकच सांगणार, मला फक्त लिहिण्याची संधी द्या आणि मला फक्त कागद आणि पेन द्या, बस, मला काही करावं लागणार नाही. ओके. आणि मित्रांनो माफ करा, मध्येच हे काय तुम्ही म्हणाल चाललंय, तर बरंच काही रहस्य आहेत मी उलगडणार माझ्या बाबतीत काय झालंय. अनेक मोठी घराणी कशी संपवली जातात. एक स्त्री घरात मंथरा प्रवृत्तीची असेल, मंथरा प्रवृत्तीची, आत्ताच मी यूट्यूबवर बघितलं मंथरा हे कॅरेक्टर काय आहे, तर विजया काकीला आज या व्हिडिओच्या माध्यमातून तू राणे कुटुंबातली मंथरा आहेस असं मी म्हणतो. चल, पन्नास नाही शंभर माझ्या विरोधात केसेस दाखल करा. यस, माझ्याबरोबर माझे मृतात्मे, माझा गणेश आणि माझा सत्य आणि न्यायाची बाजू माझ्याबरोबर आहे. काही गोष्टी करत असताना थोडं चुकीचा मार्ग थोडा झाला असेल ते करावंच लागतं, कारण पोलिसीच स्टाईल असते, थोडं वाकड केल्याशिवाय सरळ काय ते कळत नाही. आता सरळ सरळ काय ते कळणार. आणि पुन्हा एकदा सांगतो, मला माफ करा की आता हे सतत काही दिवस राणे कुटुंबात नेमकं काय चाललंय, का राणे कुटुंबाच्या विरोधात आहे, खरंच राणे कुटुंबाच्या हा विरोधात आहे का, खरंच हा बाळा वादग्रस्त आहे का, कसं गेलं त्याचं बालपण, कसा होता तो पूर्वी, कोणी बनवलाय त्याला असा आक्रमक, खरंच हा बाळा क्लेशी आहे का, खरंच हा नालायक आहे का, की कोण नालायक आहे, येत्या काही दिवसातच तुम्हाला समजेल. मला गजाआड टाका, फक्त माझ्यावर कोणी हल्लाच जर केला असेल तर त्याची फक्त तुम्ही काळजी घ्या. मला कोणी गजाआड टाकलं, निश्चिंत राहा तुम्ही सगळ्यांनी, मी बघतो काय ते. हां, तर पोलिसांना सगळ्या सिंधुदुर्ग पोलीस, कुडाळ पोलीस, मालवण पोलीस यांनी सगळ्यांना पुन्हा एकदा सांगतो, बाबाजी सुभाष राणे हे माझं मूळ नाव आहे. म्हणजे माझ्यावर केस टाकायची असेल, गुन्हा नोंदवायचा असेल तर बाबाजी सुभाष राणे असं नाव आहे माझं. मला उर्फ बाळा राणे म्हणतात. माझं वय सध्या अठ्ठेचाळीस आहे. माझी जन्मतारीख आहे एकवीस अकरा शहात्तर. मी कुडाळ पानबाजार, म्हणजे माझा पोस्टल ॲड्रेस आहे कुडाळ पानबाजार, इमारत क्रमांक चारशे त्रेसष्ट दोन, पानबाजार कुडाळ, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग, राज्य महाराष्ट्र आणि देश आमचा भारत. धन्यवाद.